नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. अदानी विल्मेर कंपनीचे प्रमोटर अदानी ग्रुपमधील अदानी कमोडिटीज LLP कंपनीतील 13.5% हिस्सेदारी किंवा 17.54 कोटी शेअर्स विकणार आहेत. याशिवाय कंपनीला OFS म्हणजेच ऑफर फॉर सेल अंतर्गत 6.5% अतिरिक्त हिस्सेदारी विकण्याचा ग्रीन शू पर्याय देखील उपलब्ध आहे. OFS साठी फ्लोअर प्राइस प्रति शेअर 275 रुपये निश्चित करण्यात आली आहे, की जी गुरुवारी अदानी विल्मेरच्या बंद भावाच्या तुलनेत 15% सवलतीच्या दरात आहे. OFS शुक्रवारी 10 जानेवारीला बिगर रिटेल म्हणजेच नॉन रिटेल इन्व्हेस्टरसाठी आणि सोमवारी 13 जानेवारीला रिटेल इन्व्हेस्टरसाठी खुला असेल. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.63 टक्क्यांच्या घसरणीसह 324.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. TCS, IT क्षेत्रातील कंपनी TCSने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा डिसेंबर तिमाहीत नफा 12,380 कोटींवर पोहोचलाय. मागील तिमाहीत कंपनीने 11,909 कोटी रुपये इतका नफा नोंदवला होता. कंपनीच्या नफ्यात तिमाही आधारावर 3.9 टक्क्यांची वाढ झाली आहे, तर वार्षिक आधारावर नफ्यात 12 टक्क्यांची वाढ झाली आहे. डिसेंबर तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 63,973 कोटींवर आले आहे, जे सप्टेंबर 2024 तिमाहीत 64,259 कोटी इतके होते. कंपनीने डिसेंबर तिमाहीत लाभांश आणि विशेष लाभांश म्हणजेच डिव्हिडंड आणि स्पेशल डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने प्रतिशेअर 10 रुपये विशेष लाभांश आणि 66 रुपये नियमित लाभांश जाहीर केला आहे. गुरुवारी TCSचा शेअर 1.57 टक्क्यांच्या घसरणीसह 4,044 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. IREDA, Indian Renewable Energy Development Agency, इरेडाने वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीचे म्हणजेच तिसऱ्या क्वार्टरचे तिमाही निकाल जाहीर केले. डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 425 कोटींवर पोहोचलाय, जो मागील वर्षी याच कालावधीमध्ये 336 कोटी इतका होता. यामध्ये 26.4 टक्क्यांची वाढ झाली आहे. कंपनीचे निव्वळ व्याज उत्पन्न वार्षिक आधारावर 448 कोटींवरून 622 कोटींपर्यंत वाढले आहे. गुरुवारी इरेडाचा शेअर 3.42 टक्क्यांच्या घसरणीसह 215.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा एलेक्सी, ऑटोमोटिव्ह, मीडिया, कम्युनिकेशन्स आणि हेल्थकेअर क्षेत्रात डिझाईन आणि टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस पुरवणारी टाटा एलेक्सी कंपनीने माहिती दिली आहे की वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचा नफा 13.3% घटून 199 कोटी झाला आहे, जो सप्टेंबर 2024 तिमाहीत 229.4 कोटी इतका होता. कंपनीचे उत्पन्न तिमाही आधारावर 1.7% घटले असून ते 939.2 कोटी इतके झाले आहे. मागील तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 955.1 कोटी इतके होते. गुरुवारी टाटा एलेक्सीचा शेअर 0.33% घसरणीसह 6,451.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पॉलिप्लेक्स कॉर्पोरेशन. पॉलिप्लेक्स कॉर्पोरेशन ही कंपनी मुख्यत्वे BOPP म्हणजेच biaxial oriented polypropylene, blown PPP आणि CPP म्हणजेच कास्ट पॉलीप्रोपिलीन फिल्म्सचे उत्पादन करते. या फिल्म्स पॅकेजिंग, फ्लेक्झिबल पॅकेजिंग उद्योगात तसेच औद्योगिक उपयोगांसाठी जसे की रिलीज लायनर्स, टेप्स, लेबले इत्यादींसाठी वापरल्या जातात. कंपनीला प्लास्टिक फिल्म्स क्षेत्रात 35 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. त्याचप्रमाणे कंपनीचे 7 उत्पादन म्हणजेच 7 मॅन्युफॅक्चरिंग साईट्स 5 देशांमध्ये आहेत. त्याचबरोबर कंपनीकडे जगभरात विविध वेअरहाऊस आणि लायझॉन ऑफिसेस आहेत. पॉलिप्लेक्स कंपनीने जाहीर केले आहे की कंपनी भारतात BOPET म्हणजेच बाय ॲक्सियल ओरिएंटेड पॉलिस्टर film उत्पादन प्रकल्प उभारण्यासाठी 558 कोटींची गुंतवणूक करणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 3.44% घसरणीसह 1,356.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सेन्को गोल्ड. सेन्को गोल्ड कंपनीने डिसेंबर तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केले. कंपनीने सांगितले की कंपनी यावर्षी 18 ते 20 नवीन शोरूम्स उघडण्याची योजना आखत आहे. त्याचबरोबर तिसऱ्या क्वार्टरमध्ये कंपनीची विक्री 2000 कोटींपेक्षा अधिक होती. त्याचबरोबर महसूल वाढ वार्षिक आधारावर 22% इतकी होती. गुरुवारी सेन्को गोल्ड कंपनीचा शेअर 0.91% वाढीसह 1,129 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन ओव्हरसीज बँक. सार्वजनिक क्षेत्रातील या बँकेने गुरुवारी जाहीर केले की बँकेने 46 नॉन परफॉर्मिंग ॲसेट खाती विक्रीसाठी 11,500 कोटींच्या एकत्रित मूल्यासह ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपन्यांकडून अभिरुची प्रस्ताव मागवले आहेत. ही कारवाई बँकेच्या NPA कमी करण्याच्या आणि मालमत्तेची गुणवत्ता सुधारण्याच्या रणनीतीचा एक भाग आहे. गुरुवारी इंडियन ओव्हरसीज बँकेचा शेअर 1.67% घसरणीसह 49.92 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
माझगाव डॉक. माझगाव डॉकने माहिती दिली आहे की Mazagon Dock Ship Builders Limited Bharat सरकारच्या आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया उपक्रमांच्या अंमलबजावणीच्या अंतर्गत 9 जानेवारी 2025 रोजी प्रकल्प P75च्या सहाव्या स्कॉर्पियन पाणबुडी वाघशीर भारतीय नौदलाला सुपूर्द केली आहे. ही पाणबुडी नंतर INS Vagsheer म्हणून भारतीय नौदलात सामील होणार आहे. गुरुवारी माझगाव डॉक शिप बिल्डर्सचा शेअर 3.33 टक्क्यांच्या वाढीसह 2227.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अदानी टोटल गॅस. सरकारने देशांतर्गत गॅस वितरण 20 टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केली आहे. हे गॅस वितरण 16 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. गेल इंडिया लिमिटेड हे देशांतर्गत गॅस वितरणासाठी नोडल एजन्सी आहे. अदानी टोटल गॅस लिमिटेडने 9 जानेवारी 2025 रोजी जाहीर केले की कंपनीला गेलकडून APM म्हणजेच ॲडमिनिस्ट्रेटेड प्राइस मेकॅनिझम गॅस वितरणामध्ये 20 टक्क्यांची वाढ मिळाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. हे वितरण 16 जानेवारी 2025 पासून प्रभावी होणार आहे. गुरुवारी अदानी टोटल गॅस लिमिटेडचा शेअर 2.91 टक्क्यांच्या घसरणीसह 684.45 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. GTPL Hathway. वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचा नफा 57.2 टक्क्यांनी घटून 10.1 कोटी झालाय, जो मागील वर्षीच्या ह्याच तिमाहीत 23.6 कोटी इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न 4.3 टक्क्यांनी वाढून 887.2 कोटी झाले आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 9.08 टक्क्यांच्या वाढीसह 147.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. महानगर गॅस. महानगर गॅसला देखील गेल इंडिया लिमिटेडकडून APM म्हणजेच ॲडमिनिस्ट्रेटेड प्राइस मेकॅनिझम प्राप्त झाले. ही वाढ 16 जानेवारी 2025 पासून लागू होईल. गुरुवारी महानगर गॅस लिमिटेडचा शेअर 0.75 टक्क्यांच्या वाढीसह 1262 रुपयांच्या पातळीवर बंद झाला.